व्हिडिओला आपण क्लिक करून ओपन केलेले आहे, तर आता लक्षात घ्या, व्हिडिओ स्किप करू नका, कारण हा व्हिडिओ आहे देशभरातील सर्व विद्यार्थ्यांसाठी NCERT द्वारे AI प्रशिक्षण असणार आहे येणाऱ्या पाच दिवसामध्ये. आणि हे पाच दिवस प्रशिक्षण केल्यानंतर विद्यार्थ्यांना त्याचं सर्टिफिकेट पण मिळणार आहे. दुसरी गोष्ट, हा AI प्रशिक्षण प्रोग्राम देशभरातील प्रत्येक विद्यार्थ्यासाठी, म्हणजे कोणतेही माध्यम असेल, कोणत्याही मीडियमचा असेल, कोणत्याही क्लासचा विद्यार्थी असेल, तर याला ह्याच्यामध्ये सहभागी होता येणार आहे. याला जे काही AI tools जे आहेत, कारण आजचं जग हे ए आयचं आहे, भविष्यामध्ये पण AI जास्त वाढणार आहे. आणि आज नुसतं आपण जे काही शिक्षण घेत आहोत टेक्स्टबुक्सचं, त्याच्याबरोबरच विद्यार्थ्यांना ए आय ची पण गोष्टी इतर देशांमध्ये चालू झालेल्या आहेत. त्यामुळे आपल्या देशाने पण ह्याच्यामध्ये एक महत्वाचं पाऊल उचललेलं आहे. NCERT द्वारे या प्रकारचं AI प्रशिक्षण असणार आहे, ते येणाऱ्या पाच दिवसामध्ये असणार आहे, सकाळी नऊ ते दहा दरम्यान आहे. जे NCERT जो युट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती ते या सगळ्या गोष्टीचा फॉर्म, एक गुगल फॉर्म आपल्याला भरायचा आहे रजिस्ट्रेशन करण्यासाठी. गुगल फॉर्म कसा भरायचा त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली मिळणारच आहे. फॉर्म कसा भरायचा ते बघूया, पण त्याच्या अगोदर आपण बघूया की या माध्यमातून जे काही त्यांना प्रशिक्षण मिळणार आहे ते जे ऍप्स आहेत ते कोणकोणते टूल्स असणार आहे जेणेकरून विद्यार्थ्यांना AI ची ओळख होणार आहे आणि त्याचं त्यांना सर्टिफिकेट पण मिळणार आहे. तर त्याच्यामध्ये पहिले ऍप आहे Orange Data Mining, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा जे काही डेटा आपण दिल्यानंतर ना ते कशा प्रकारे अनालिसिस करून त्याचं एक पिक्चोग्राफ वगैरे तयार करू शकतं, अशा प्रकारची एक आयडिया विद्यार्थ्यांना याच्यामधून मिळणार आहे डेटा अनालिसिस करण्याचा. आणि आता भविष्यामध्ये आपण बघतो डेटा अनालिसिस, डेटा क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांचे जॉब किंवा काम करण्याची जी काही संधी आहे ती त्या ठिकाणी वाढत आहे. दुसरा ऍप आहे Teachable Machine, म्हणजे काय की AI ला कशा प्रकारे ट्रेन करू शकतो, कारण आज आपण बघतो AI सगळीकडे आले, तो AI ला ट्रेन कसं करायचं असतं याच्याबद्दल एक क्लिअरिटी विद्यार्थ्यांना एक बेसिक सुरुवात याच्यामधून होणार आहे. त्याच्यामधून विद्यार्थ्यांना फॉर एक्झाम्पल की आनंदी चेहरा, दुःखी चेहरा कसा ओळखायचा, एक छोटंसं एक इमेजेस इमेजेस वरून विद्यार्थ्यांना AI ला ट्रेन करू शकतात, हे कसं करायचं असतं याच्यामध्ये त्यांना कळणार आहे. तिसरे ऍप आहे मॅजिक स्कूल ऍप, ज्याच्यामधून विद्यार्थी आणि शिक्षक दोघांसाठी पण महत्वाचे नोट्स तयार करणे, एमसीक्यूज तयार करणे किंवा एखाद्या प्रश्नाचं उत्तर कशा प्रकारे आपण राईट करू शकतो, अशा पद्धतीचं हा टीचर्स आणि स्टुडंट दोघांसाठी पण हे महत्वाचं आहे. चौथा ऍप आहे GenApp. GenApp म्हणजे ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचं कोडिंग न करता डायरेक्ट कशा प्रकारे ऍप्लिकेशन तयार करता येणार आहे. छोटे छोटे जे ऍप असतात ते विद्यार्थी कशा प्रकारे त्याचे इंट्रोडक्शन त्यांना मिळणार आहे, तयारी पण कशी करू शकतात विदाउट कोडिंग, हे याच्यामध्ये नॉलेज यांना मिळणार आहे. पाचवा ऍप आहे पायलट प्रोग्राम, त्याच्यामधून विद्यार्थ्यांना प्रेझेंटेशन कशा प्रकारे करता येतं तयार AI च्या माध्यमातून, हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये मिळणार आहे. तो अशा प्रकारे AI ची ही सुरुवात विद्यार्थ्यांसाठी महत्वाची आहे. इतर देशांमध्ये या गोष्टींची सुरुवात झालेली आहे, इंडियामध्ये पण ह्या गोष्टीची सुरुवात आता होत आहे. तर सर्वांनी याच्यामध्ये सहभागी होऊन आपल्या विद्यार्थ्यांना शाळे व्यतिरिक्त या गोष्टींमध्ये पण सहभागी होणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यामध्ये जे सर्टिफिकेट प्रोग्राम आहे त्याच्यामुळे सर्टिफिकेशनचाही विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे, विद्यार्थ्यांना एक वेगळी गोष्ट पाहायला पण मिळणार आहे. आता आपण बघूया की यासाठी जो गुगल फॉर्मची लिंक आहे जी आपल्याला व्हिडिओच्या खाली दिलेली आहे त्याला आपल्याला कशा प्रकारे माहिती भरायची, तिथं काही काही माहिती दिलेली आहे बघूया आपण.
हॅलो, तर स्क्रीनवर दिसत आहे आपल्याला की हा जो गुगल फॉर्म आहे याच्यावर क्लिक केल्यानंतर registration form for A I series for student, empowering student. तर हा जो प्रोग्राम आहे येणाऱ्या सत्तावीस ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर या दरम्यान असणार आहे. तो यासाठी आपण रजिस्ट्रेशन करायचं आहे. याच्यावरती याच्यामध्ये दिलेलं आहे त्यांनी की डे ला कशाची माहिती मिळणार आहे, A I data intro to A I and data mining. Day two ला त्यांना advance techniques in content management, data synthesis and A I driven learning optimization. Day थ्रीला आपल्याला मिळते कॉम्प्युटर विजन. डे फोरला ethical A I in real world problem solving. Day फाईव्हला दिसते डाटा इंटरप्रिटेशन, डाटा व्हिज्युअलायझेशन. हे सर्व लेक्चर जे आहे हे सर्व ट्रेनिंग विद्यार्थ्यांना NCERT चं जे युट्यूब चॅनल आहे याची लिंक पण या ठिकाणी दिलेली आहे. याच्यावर आपण क्लिक करून ह्याला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. त्याचबरोबर आपल्या या चॅनलला पण सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे जे वेगळ्या ऍक्टिव्हिटी आहेत, कारण विद्यार्थ्यांना नुसतंच आपण एक्झाम देऊन पण उपयोगाचं नाही झालं, आज वेगवेगळ्या पद्धतीने आपला विद्यार्थी तयार असला पाहिजे. यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून शेअर करा. तर हे जे टायमिंग आहे सकाळी नऊ ते दहा पर्यंत हे टायमिंग आहे. त्याच्या खाली आपण आलेलो आहे की ईमेल तर टाकायचा आहे, फुल नेम, विद्यार्थी कितवीला आहे, class, school name with complete address, त्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट, स्टेट आणि युनियन काय असेल ते, email I D, mobile number, date of participation की तुम्ही जर participating on multiple dates mention all dates using comma, म्हणजे तुम्ही पार्टिसिपेशन करणार आहात किंवा केल्यानंतर तुम्ही दरवेळेस याची माहिती तर देऊ शकता. त्यानंतर म्हणजे तुम्ही कॉमा देऊ शकता, म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही पार्टिसिपेशन केलं तर परत तुम्ही फॉर्मवर तुम्ही देऊ शकता किंवा पाच दिवस आपण पार्टिसिपेशन केले. How did you come to know, तुम्हाला ही माहिती कशा कळाली, तुम्हाला हे कुठून सोशल मीडिया वगैरे किंवा अदर तुम्ही काही सिलेक्ट करू शकता आणि सबमिट करा. अशा पद्धतीने आपलं सबमिशन होणार आहे. आणि जर आपण पाच दिवस हे पूर्ण ट्रेनिंग पाहिलं आणि तर आणि पाच दिवसाचा आपण इथं डेटा दिला किंवा पाच दिवस आपण कंप्लीट आहे तर तुम्हाला याचं सर्टिफिकेशन. अशा प्रकारे देशामधील प्रत्येक विद्यार्थ्याला ही संधी आहे ए I training मध्ये सहभागी होण्याची. आणि यासारखे व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपण ह्याला शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्व स्पर्धा परीक्षा आणि सर्व इतर सर्व महत्त्वाच्या गोष्टींची माहिती आपल्या चॅनलवरती आपण शेअर करत असतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला आपण नक्की कमेंट करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हा.